पण मला जे काही इथे म्हणायचं आहे ते आपल्या प्रश्नानंतर मला वाटतं मी बोलावं, सांगावं असं वाटतं आहे आणि म्हणून आपण सुरुवात तर बरं होईल असं मला वाटतं, म्हणून आपल्याला विनंती करतोय. आपल्याला काही जर प्रश्न विचारायचे असतील तर सुरुवातीला विचारू शकता.
एक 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 एक
Sir sir sir
एक मिनिट, विचार विचार करतो. एक मिनिट थांबा.
राणेसाहेब, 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 मंत्री नितेश राणेंनी एक आरोप केला होता की उद्धव ठाकरेंनी तुम्हाला दोन फोन केले होते दिशा सालियन प्रकरणात, हे खरं आहे का?
कोणाला दिले?
उद्धव ठाकरेंनी तुम्हाला दोन फोन केले होते दिशा सालियन प्रकरणात. उद्धव ठाकरेंनी दोन फोन केले होते तुम्हाला.
हो.
नितेश राणेंनी सांगितलं, हे खरं आहे का?
खरं आहे.
थोडं पार्श्वभूमी सांगा सर.
हा.
डिटेलमध्ये सांगा, नेमकं काय झालं होतं?
नाही, का डिटेलमध्ये सांगू? तुम्ही विचारलं, दोन फोन केले, हो.
काय काय
तुम्ही डिटेलमध्ये मला ऐकून घ्या, ऐकून घ्या.
त्यांचं म्हणणं काय होतं सर?
एवढ्या सगळ्या प्रश्नावर नितेश राणेला विचारला प्रश्न तुम्हाला महत्त्वाचा वाटला, बरोबर ना? आज राज्यात बाकी काही प्रश्न नाही आहेत. मी एवढंच सांगेन, त्या वेळेला ती जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जुहूला. तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचं, दादा साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं, कोण साहेब? नाही, उद्धवजी, त्यांच्याबरोबर मी आहे, ते गाडी चालवत, तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणलं द्या. तुम्ही बोला, सुरुवात सांगतो मी. त्यांनी घेतलं. मी म्हणलं, जय महाराष्ट्र साहेब, बोला. तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता. मी म्हणलं, मरेपर्यंत बोलणार, हे माझं उत्तर लगेच. तुम्हाला आपण थांबत नाही त्या बाबतीत. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्याचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी, एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाहीये. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्यांना अटक व्हायला.
पाहिजे, हे तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा, सांगा त्याला ते बरं नाही. माझ्या.